एकीकडे देशासाठी लढणाऱ्या रणरागिणी व दुसरीकडे दहीहंडीमध्ये होणारा महिलांचा नंगा नाच. संस्कृती कुठे हरवतीये? मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमी म्हणजे भक्ती, मैत्री आणि शौर्य आणि आनंदाचा उत्सव असतो. पण आज हा सण अर्धनग्न नाच, डीजे आणि गलिच्छपणामध्ये बदललेला आहे. यावर्षी काही गोपाळांनी एकदम मस्तपैकी दहीहंडी साजरा केलेली आहे व दहा थर विश्वविक्रम रेकॉर्ड मोडला आहे. पण त्याचबरोबर काही दही- दहीहंडी आयोजकांनी गौतमी पाटील, राधा पाटील यांच्यासारख्या अर्धनग्न नाच करणाऱ्या स्त्रियांना आणून आपल्या संस्कृती मोडण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या श्रीकृष्णांनी वस्त्रहरणापासून स्त्रीचं रक्षण केलं, त्यांच्या जन्मदिनी आपण स्त्रीला वस्त्रहरणासारखं दाखवतो. हा उत्सव आहे की संस्कृतीचा अपमान? एकीकडे देशासाठी जीव देणाऱ्या महिला सैनिक आहेत व दुसरीकडे गौतमी पाटील, राधा पाटील यांच्यासारख्या अर्धनग्न अवस्थेत नाच करणाऱ्या स्त्रिया आहेत. पुढची पिढी नेमकं कोणाचा आदर्श घेणार आहे? उत्सव साजरा करूया पण संस्कृती जपूया, हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. जर आपण आमच्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करूया.